म्हणून मासाहेब जिजाऊ वेगवेगळ्या योजना राबवत होत्या. त्या दिवशी असंच झालं. राजे सकाळचे मासाहेबांसोबत बोलत बसले असतानाच राजांनी आपल्या डोक्यात बऱ्याच दिवसापासून चालू असलेला विचार मासाहेबांसमोर मांडला. राजे म्हणू लागले, मासाहेब तुम्ही सोन्याच्या नांगराने जमीन नांगरून स्वतंत्र स्वराज्याची पायाभरणी तर केली, पण या कामाला गती मिळाली पाहिजे म्हणतो. मासाहेब म्हणले, राजा तुम्हाला नक्की म्हणायचे तरी काय? मासाहेब देवाच्या साक्षीनं, देवाच्या साक्षीनं या हिंदवी स्वराज्याची शपथ घ्यावी म्हणतो. त्याच्या कडाडले मासाहेब, राजे चांगल्या कामाला देर नकोत राजे, या विस्कळीत झालेले स्वराज्य लवकरात लवकर उभे राहावे ही आमची इच्छा आहे राजे. आणि बघता बघता राजांनी मारली घोड्याला टाच, केला आपल्या मावळ्यांना संघटित आणि निघाले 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 त्या रोहिडेश्वराच्या दर्शनाला. त्या रोहिडेश्वराच्या महादेवाच्या पिंडीवर रक्ताचा अभिषेक केला आणि गरजून उठले मावळे, हे शंभू महादेवा, आजपासून जगेल तर स्वराज्यासाठी आणि मरेल तर स्वराज्यासाठी, हे राज्य व्हावे ही तो स्त्रींची इच्छा. हर हर महादेव महादेव महादेव. पण त्या दिवसापासून राजे काहीसे अस्वस्थ वाटत होते. कुठल्या तरी विचारात गुंतलेले दिसत होते. न राहून तानाजीने विचारलं, बऱ्याच दिवसापासून बघतो या राज, तुम्ही कुठल्या तरी विचारात गुंतलेले दिसताय. आणि राजे हलकेच म्हणू लागले, अरे ताना, जहागिरी कुणाची? आपली. पण आपले किल्ले कुणाच्या ताब्यात? या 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 आदिलशहाच्या. आपल्यावर सत्ता कोण चालवतोय?